तर आज आपण राजवीर बिर्याणीमध्ये आलेलो आहे. समोर आहेत रामेश्वर पत्की साहेब. <clears throat> त्यांच्याशी आपण वर्ल्ड बिर्याणी डे निमित्त एक म्हणजे आम्ही प्रश्न काढल्यात थोडेफार, ते मी त्यांना विचारणार आहे. तुमच्या मनातलेच प्रश्न आहेत ते आपण घेऊया. तर आपल्या कोल्हापुरात जवळजवळ शंभरच्या वर आउटलेट असतील बिर्याणीचे.
बरोबर आकडा मला माहित आहे, सर्च करू शकता तुम्ही, दोनशे त्र्याण्णव.
हा हा दोनशे त्र्याण्णव. बरं, दोनशे त्र्याण्णव आपल्या इथं बिर्याणीचे आउटलेट आहेत.
हो बरोबर.
मग लोक म्हणतात की बिर्याणी आम्हाला पाहिजे, मग तुमच्या मते बिर्याणी कशी असली पाहिजे?
बिर्याणी ही तुमच्या अनुभवातनं दम लागलेली असली पाहिजे.
हम्म.
त्याला अनुभवाचा दम लागतो.
हम्म.
दम कुणाला देता येतोय? जो अनुभव खातोय त्यालाच दम देता येतोय.
<laughs> बरोबर,
बिर्याणी ही दमदार असली पाहिजे.
दमदार. ओके. आपल्या इथं कोणत्या बिर्याणीला मागणी जास्त आहे? म्हणजे स्पेशली मी कोल्हापूर बाबतीत बोलतो.
त्या कोल्हापूरमध्ये चिकन खाणारे पण भरपूर लोक आहेत, मटन खाणारे पण आहेत, पण कोल्हापुरी खवय्यांची पसंती मटन बिर्याणीला आहे आणि शाकाहारी लोकांची पसंती शाही पनीर टिक्का स्मोक दम बिर्याणीला आहे.
बरोबर बरोबर. मटन बिर्याणी. ओके. म्हणजे शाकाहारी लोक जास्त करून स्मोक बिर्याणी प्रेफर करतात, खूप
भरपूर खातात आणि ते कधी कधी असं मला वाटतं की ते नॉनव्हेजच्या तुलनेत शाकाहारी बिर्याणी जास्त
जास्त खातात. आपल्या इथे शाकाहारी बिर्याणीला म्हणजे मागणी कधी जास्त असते अशी, म्हणजे संकष्टी किंवा असं काय?
खातात. शाकाहारी बिर्याणीला मागणी आपण जर बघायला गेलो सोमवार, गुरुवार, शनिवार आणि कधी कधी मग संकष्टी आणि मे बी समजा रंगपंचमी सोमवारी आली, गुरुवारी आली, अशा वेळेला शाकाहारी बिर्याणीला चालू असतो.
शनिवार. हम्म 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 हम्म. म्हणजे संकष्टीला आपलं चालू असतं, चालू असतं. ओके, ठीक आहे. आता सगळ्यात मेन प्रश्न म्हणजे आपल्या इथे व्हेजवाले पण बरेच जण आहेत. म्हणजे बरेच जण म्हणताना आपल्याला एवढे म्हणता येत नाही, पण त्यांच्यासाठी व्हेज बिर्याणी म्हणायचं का व्हेज पुलाव म्हणायचं?
मग पुलाव हा विषय वेगळा आहे.
हम्म.
आता तुम्हाला खरं सांगतो, मटणमध्ये पण मटण आखणी पुलाव करता येतो, चिकन आखणी पुलाव होतो, व्हेजमध्ये व्हेज पुलाव वेगळा आहे आणि बिर्याणी हा सेशन जो आहे तो वेगळा आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
बिर्याणी सेगमेंटमध्ये कसं आहे, ज्याला प्रत्येक तांदळाला दम देता येतो.
हम्म.
स्लो कुकड तुम्ही तुमच्या पद्धतीनं योग्य मसाला वापरून त्याला कुक केलं तर शंभर टक्के ती दमदार बिर्याणी तयार होते.
हम्म. चालेल.
तुम्ही राजवीर व्हेज बिर्याणी खाल्ली की तुमच्या लक्षात येईल व्हेज बिर्याणी आहे या पृथ्वीतलावर अस्तित्वात आहे आणि ती आहे.
काय असतं? <laughs> ओके.
फक्त काय आहे, काही लोकांना माहिती नसतं, मग काही लोक काय करतात की पुलावच बिर्याणी म्हणून देतात, मग त्यात लोकांची फसगत होते आणि मग तो ग्रह होतो की व्हेज बिर्याणी नसते.
हम्म. फसगत.
नाही,
मग अशी फसगत न होण्यासाठी लोकांनी काय करावं?
मुळात लोकांना बिर्याणी आणि पुलाव यातला फरक कळायला पाहिजे. पुलावमध्ये आपण टू मच स्लो कुकड करत नाही, पुलाव हा इन्स्टंट तयार होऊ शकतो.
हम्म. ओके.
हम्म.
कुकरमध्ये पुलाव होऊ शकतो, पण बिर्याणी ही प्रॉपर तुम्हाला दम देऊन करावी लागते आणि त्याला टेम्परामेंट आहे की किती वेळ तुम्ही त्याला स्लो कुकड करताय आणि मसाल्याचं मिश्रण किती वेळ तुम्ही प्रॉपर राईस शिजवल्यानंतर त्याच्यामध्ये मॅरिनेशन झाल्यानंतर एकूण प्रोसेस करताय, त्याच्यावरती दम बिर्याणीचा फ्लेवर तयार होतो.
हम्म. करायला लागतं. हम्म. हम्म. तयार. ओके. तुम्हाला सगळ्यात जास्त चवीची बिर्याणी कोणती वाटते?
कोल्हापुरात जर सगळ्यात जास्त चवीची बिर्याणी म्हणलं तर मटण बिर्याणी.
ठीक आहे, कोल्हापूरचं झालं. तुम्हाला पर्सनली मी विचार
म्हणजे कोणाची
हा नाही, कुठली हैदराबादी बिर्याणी म्हणा, लखनवी बिर्याणी म्हणा, अशा टाईप.
नाही. आता कसं आहे, हे प्रकार जे पडलेले आहेत तर प्रत्येकाची करायची पद्धत वेगवेगळी आहे.
हा. हम्म.
अफगाणिस्तानामध्ये बिर्याणी करायची पद्धत वेगळी आहे, पाकिस्तानमध्ये करायची पद्धत वेगळी आहे, गुजरातच्या पट्ट्यामध्ये कच्छच्या रणामध्ये बिर्याणी करण्याची पद्धत वेगळी आहे.
हम्म. वेगळे.
तामिळनाडूमध्ये व्हेज बिर्याणी अतिशय सुंदर होती, त्याच्यामध्ये फक्त बटाटे घातले जातात, बाकी काहीही नसतं.
हम्म. हम्म. हम्म.
तुम्हाला बरोबर वेगळं वाटेल.
हम्म.
बिर्याणी ही पार्शियन भागात आलेली आहे. लोकांना वाटतं की मुसलमान लोकांचा पगडा बिर्याणीवर आहे, तर नाही, पार्शियन भागात.
हम्म. मुस्लिम हे हम्म.
आणि बिरिंज बिर्याण अशा प्रकारचा एक जो पदार्थ होता तो पार्शियामधनं सगळ्या देशांमध्ये, पार्शियाचे राज्य जे होते ते खाद्य संस्कृतीचे भोगते होते, ते वेगवेगळ्या भेटी द्यायचे, त्यांच्याकडे खाद्य संस्कृती भरपूर होती.
हम्म. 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 हम्म.
बिरिंज बिर्याणी पसरत गेली आणि त्याचा हळूहळू अपभ्रंश ते बिर्याणीवर आला.
आलं. म्हणजे मेन पारशी लोकांचे ते पदार्थ आहे.
पारशी लोकांचा हा पदार्थ आहे बिर्याणी.
हम्म. ओके. म्हणजे आपण जास्त करून मुस्लिम लोकांचंच म्हणतो इथं.
आपण म्हणतोय की बिर्याणी म्हणजे हा मुस्लिम लोकांचा ईद वगैरे सेगमेंट, तर नाही, पारशी लोकांच्याकडनं हा पदार्थ जगभर गेलेला आहे.
हम्म. हम्म. त्या ह्याच्यात पसरला तसं. ठीक आहे, काय हरकत नाही. मध्ये एक विषय झालता कोल्हापुरात, एकोणपन्नास ला बिर्याणी. तसं म्हणजे एकोणपन्नास ला शक्य आहे का?
नाही असं काय नाही. विवासन तुम्हाला एक सांगू का मी, असं कमी दरामध्ये काहीतरी करणं हे स्वतःला फसवल्यासारखं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मुळामध्ये आजकाल वस्तूंचे बाजारभाव वाढलेले आहेत.
हम्म.
पूर्वी चिकन जे मिळत होतं त्या रेटला आता मिळत नाही.
हम्म.
चांगल्या पद्धतीची बिर्याणी तुम्हाला जर द्यायची झाली तर चांगल्या प्रतीचा तांदूळ वापरावा लागतो आणि चांगल्या प्रतीचा बिर्याणी राईस जर आपण घ्यायला गेलो तर तो बिर्याणीचा तांदूळच एकशे पन्नास ते एकशे साठ रुपयाच्या पुढे मिळतो.
हम्म. हम्म. हम्म.
होलसेल दरात घ्यायला गेलं तर रिटेलमध्ये दोनशे दहा दोनशे वीस ला मिळतो.
हम्म. हम्म.
कसं काय शक्य आहे एकोणपन्नास?
<chuckles>
नाही, ती बिर्याणी असू शकणार नाही.
हम्म.
राईस असू शकतो, राईस आपण देऊ शकतो एकोणपन्नास रुपयाला, त्यात काय विषय नाही.
हम्म. <chuckles> ओके. म्हणजे ती एक मार्केटिंग स्ट्रॅटेजी म्हणायची.
मार्केटिंग स्ट्रॅटेजी म्हणता येईल किंवा लोकांना आकर्षित करण्यासाठी ठेवलेला दर म्हणता येईल, पण त्याला बिर्याणी म्हणता येणार नाही.
हम्म. हम्म.
बिर्याणी ही बिर्याणीच असू
म्हणजे तुम्ही अशी मार्केटिंग स्ट्रॅटेजी कधी भविष्यात वापराल का?
नाही. मी अशी मार्केटिंग स्ट्रॅटेजी करणार नाही.
<chuckles>
मी मुळात इथं तुम्ही बघितला तर बोर्ड लावून ठेवलेला आहे, वाढत्या महागाईमुळे दर वाढलेले आहेत, तर सहकार्य करा.
हम्म. हम्म.
लोकांना मला चांगलं द्यायचं असते, लोकांनी आमच्याकडे परत यायला पाहिजे.
हम्म. हम्म.
अनेक वेळा आम्ही असं करतो की न मागता लोकांना डिस्काउंट देतो, न मागता, कारण काही ग्राहक वर्ग हा जोडला गेलेला असतो, त्याची काहीतरी अपेक्षा असते की बाबा मला पांढरा रस्सा आवडतो, मला जास्ती पाहिजे.
हं, हं. जोडला गेला. हं. जास्त आहे. <chuckles>
त्याच्याकडून जास्ती पैसे आम्ही घ्यायला बघत नाही, जास्ती क्वांटिटी द्यायला बघतो.
हं. बरोबर.
ही तुमची मार्केटिंग स्ट्रॅटेजी असायला पाहिजे.
हं, हं.
दर कमी करणे ही काय मार्केटिंग स्ट्रॅटेजी असू शकत नाही.
हं, बरोबर. ठीक आहे. तर अ, एक ट्रिकी प्रश्न आहे. म्हणजे तुमची बिर्याणी तुम्हाला का बेस्ट वाटते?
आमची बिर्याणी आम्हाला आवडते कारण खरं सांगायचं म्हणजे आम्ही ती आत्मीयतेने करतो.
हं.
त्याच्यामध्ये एक प्रेम, आत्मीयता आणि लोकांना चांगलं खाऊ घालावं ही एक भावना त्यामध्ये उतरलेली असते.
हं. हं.
हे प्रेम ज्या वेळेला त्यात उतरतं त्याच वेळेला त्याला एक स्वाद आणि एक चव येते.
हं. हं.
जर तुम्ही व्यवसाय म्हणून कुठला विषय करायला गेला तर त्यामध्ये फारसं यश मिळत नाही, पण जर आवड म्हणून एखादी गोष्ट तुम्ही करायला गेला तर निश्चित तुम्हाला त्याचा फायदा होतो.
बरं. हं. केली. हं. हं.
आणि आमचं तेच झालं, आम्ही आवड म्हणून, पॅशन म्हणून ही गोष्ट घेतली की लोकांना चांगलं खायला द्यायचं.
हं.
आपल्याला जे जमलंय, आपल्याला जे आपण प्रयोग केलेत आणि ते आवडायला लागलेत लोकांना, तर त्यामध्ये आम्ही करतो.
हं. बरोबर. हं.
आणि लोकांच्याकडनं पण आम्ही त्याच्यामध्ये सूचना घेतो की तुम्हाला कसं वाटतंय.
हं.
आणि काही वेळेला लोक पण दर्दी असतात खाणारे, त्यांच्या सूचना महत्वाच्या असतात.
<chuckles> बरोबर.
अगदी रायत्यामध्ये सुद्धा लोक सूचना करतात की आता पावसाळा आलाय, काकडी घालू नका, आम्हाला आवडणार नाही.
नका. <chuckles>
मग ह्या छोट्या छोट्या गोष्टींवर पण तुम्ही मेहनत घ्यायला लागते, मग त्या चवीकडे तुम्ही जाताय.
हं, लक्ष येतं. हं.
आणि सगळ्यांना आवडणारी चव डेव्हलप करणं हे सगळ्यांना बरोबर घेऊन गेल्याशिवाय होत नाही.
बरोबर. हं. होत नाही. बरोबर. ठीक आहे. चांगलं उत्तर दिलं, म्हणजे मी पुढचे प्रश्नच विसरलो. <laughs> ठीक आहे. आठवड्यातल्या कोणत्या वारी बिर्याणीला मागणी कमी असते?
सोमवारी आपल्या कोल्हापुरामध्ये सोमवारी नॉनव्हेजचं प्रमाण कमी आहे आणि शक्यतो रविवारी जोरात पार्टी झालेली असते, त्यामुळे सोमवारचा दिवस हा उपवासाचा लोकांनी ठेवलेला असल्यामुळं सोमवारी बिर्याणीला मागणी कमी आहे.
सोमवार पाळतात. हं. सोमवारी शक्यतो. <chuckles> गुरुवारचं कसं असते?
गुरुवारी इन अँड ॲव्हरेज जाते, म्हणजे असं नाही की कमी येते एकदमच, परंतु काही वेळेला लोकांच्या फार्म हाऊसच्या आता पावसाळी वातावरण झालं, आषाढ महिना असला तर लोक गुरुवार वगैरे बघत नाही, कॅरी ऑन करतात.
ओके. हं, हं. हं, पार्टीज. बघा. हं. अ, आठवड्यातल्या कोणत्या वारी बिर्याणीला मागणी जास्त असते?
सोमवार आणि गुरुवार सोडला तर सगळे ऑल डे हिटच आहे, हिटच आहे.
ठीक. सगळे.
म्हणजे लोकांना पार्टीला कारण पाहिजे असते.
<chuckles>
मग काय रविवार, शनिवार, शुक्रवार आणि बुधवार हे हक्काचे दिवस आहेत नॉनव्हेज प्रेमींचे आणि पार्टीवाल्यांचे सुद्धा.
हं, हं, हं. ओके.
त्यामुळे तसं सोमवार सोडला तर आठवडाभर बिर्याणी वारच आहे.
ओके. तुमचं असं दिवसातलं रुटीन कसं असतंय मग इथलं?
दिवसातलं रुटीन म्हणजे सकाळी साधारणतः साडेसहा सात वाजता उठावं लागतं, कारण सकाळच्या ज्या बिर्याणी ऑर्डर असतात त्या सातला करायला घेतल्या तर त्याला नऊला ती दमला जाते बिर्याणी आणि अकरा साडे अकरापर्यंत आपण लोकांना सर्विंग करू शकतो.
हं. हं, हं. अच्छा. हं. ओके.
म्हणजे सहा वाजल्यापासून काम चालू होतं.
सहा वाजता.
दुपारी कंपल्सरी आम्हाला दोन ते तीन रेस्ट घ्यायला लागते.
हं. हं. हं.
त्यावेळेला आम्ही राईस भिजवणे संध्याकाळचा या कामाकडे प्राधान्य दिलं असते.
हं, हं. हं, हं.
बिर्याणी ही कंटिन्युअस चालणारी प्रक्रिया आहे.
हम्म.
म्हणजे आता झालं उद्याचं बघू उद्या नाही, तर उद्याची तयारी तुम्हाला आज करायला लागते.
हम्म. हम्म. हम्म.
फक्त फ्रोझन तुम्हाला जास्त काही करता येत नाही. जेवढं तुम्ही फ्रीजमधलं वापरा तेवढं त्या बिर्याणीचा स्वाद कमी येतो, आणि जेवढं फ्रेश मटेरियल वापरा तेवढं त्या बिर्याणीचा स्वाद तुम्हाला वाढतो.
हम्म. हम्म. कमी. हम्म. वाढतो. ठीक आहे. तर अनेक प्रश्न आहे तसा, म्हणजे लोक बरेच जण आपल्या इथे पार्सल घेऊन जातात. पार्सल घेऊन गेल्यावर किती वेळात बिर्याणी तरी खावी?
ॲक्च्युली बिर्याणीचं लाईफ जास्ती आहे, कारण ती स्लो कुकड केलेली असल्यामुळे ते लवकर खराब होत नाही.
हम्म.
आणि तुम्हाला माहिती आहे की बासी बिर्याणी हा सुद्धा एक आवडता लोकांचा प्रकार आहे.
हम्म.
म्हणजे दुसऱ्या दिवशी शिळी बिर्याणी जास्त चांगलं.
हम्म.
परंतु बिर्याणी आपण घेऊन गेल्यानंतर एक तासात जर खाल्ली तर शंभर टक्के त्याचा ओरिजिनल फ्लेवर आपल्याला मिळतो.
एखाद्या बिर्याणीची शेल्फ लाईफ तरी किती असते? म्हणजे जर तुम्ही सकाळी बनवली पूर्ण बिर्याणीची तशी
बिर्याणीची शेल्फ लाईफ बारा तास
बारा तास, बारा तासाच्या वर नाही.
नाही खाऊ जण. म्हणजे कसं होतंय, आरोग्यशास्त्राच्या दृष्टिकोनातून सुद्धा कुठलाही पदार्थ इतका शिळा खाऊ नये.
हम्म.
पण बिर्याणी हा असा प्रकार आहे की तो आपण फ्रीजमध्ये ठेवली तर आपण ती खाऊ शकतो, पण चवीत फरक हा पडणारच.
म्हणजे जर फ्रीजमध्ये ठेवली किंवा काय पडणार. ओके. म्हणजे शक्यतो तुम्ही हे सजेस्ट काय कराल लोकांना?
गरमागरम बिर्याणी खाणं हा एक स्वर्गीय सुखच आहे हो.
हम्म.
म्हणजे तुम्ही थांबू शकत नाही, तुमची जीभ थांबू शकत
हम्म. हम्म. जर मी इथनं घेऊन गेलो आणि एक तीन तास लागले मला, तर परत मी घरात गरम करून खाऊ शकतोय बिर्याणी.
नाही. हो, खाऊ शकताय.
हम्म.
सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की बिर्याणी हा गरम करून खाण्याचा विषय नाही. बिर्याणी गार जरी खाल्ली तरी त्यात चव असते.
हम्म. तर ऍक्च्युली चव येते.
बिर्याणी मुळात रायता आणि लिंबू बरोबरच खायची आहे.
हम्म.
रस्सा हा आपल्या कोल्हापूरकरांचा जीव आहे.
हम्म.
त्यामुळे काय होतं, कोल्हापूरकरांचा जीव असल्यामुळे मी असं म्हणतो इथं आलेल्या लोकांना, श्रीखंडपुरीचं जेवण असलं तरी तांबडा पांढरा रस्सा तर जरा बरं झाला असता असं म्हणणारे लोक आपले कोल्हापूरातले आहेत.
हम्म. हम्म. <laughs> ओके.
त्यामुळं लोकांना
मग तुमच्याकडे बिर्याणी बरोबर पांढरा पण मागतात?
मागतात तांबडा पांढरा कोल्हापूरचं प्रेमच आहे होते.
मग अशा वेळी काय सांगता तुम्ही, का देताय?
देतो आम्ही. काय हे बघा कसं आहे, आम्ही पहिल्या ज्या वेळेला सुरू केलं, पहिले दोन दिवस आम्ही ट्रायल घेतली, आम्ही लोकांना रस्सा दिला नाही, तर लोक घरी घेऊन जाऊन परत यायचे, अहो काय रस्सा देत नाही, कसली बिर्याणी तुम्ही देताय.
हम्म. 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 <laughs>
मग आम्ही रस्सा म्हणलं द्यायलाच लागतं कंपल्सरी, घ्या बाबा.
ओके. हम्म.
रस्सा हा अविभाज्य अंग आहे बिर्याणी, निदान कोल्हापुरात तरी.
अंग आहे तसं ते द्यायला लागतो म्हणजे तांबड्याबरोबर. हम्म.
मग बाहेर त्याला कोण सालन म्हणतोय, कोण काय म्हणतोय, हजार नाव आहे त्याला, पण कोल्हापुरात बिर्याणी बरोबर रस्सा is must.
हम्म. बरोबर. मस्त द्यायला लागतो. ठीक आहे. आता एकदम शेवटचा प्रश्न हा, की एक किलो बिर्याणी म्हणजे किती?
एक किलो बिर्याणीचं प्रमाण असं आहे की सव्वा किलो राईस आणि एक किलो मटन असेल तर ती एक किलो मटनची बिर्याणी होती. त्याच्यामध्ये मसाला वगैरे सगळं जर धरलं तर एक किलो बिर्याणीची क्वांटिटी साधारणपणे त्याचं वजन केलं तर पावणे तीन किलो भरते.
हं. पावणे तीन.
दोन किलो सातशे पन्नास ग्रॅमच्या आसपास ती बिर्याणी तीन किलो पण भरते, असं त्याचं प्रमाण आहे.
ओके. हं.
चिकन बिर्याणीची सेम कंडिशन.
हं.
व्हेजमध्ये पण असते.
हं.
व्हेजमध्ये आपण पनीर, त्यानंतर बीन्स, फ्लॉवर, गाजर, मटार हे सगळं ज्यावेळेला फ्रेश आपण वापरतो तर व्हेज बिर्याणीचं पण वजन पावणे तीन किलोपर्यंत जातं.
हं. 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 तेवढं जाते. कारण लोक बरेच कन्फ्यूज होतात. एक किलो म्हणजे किती आणि
ना मुळात एक किलो बिर्याणी दमला लावायची झाली तर आपल्याला बेसला जो राईस वापरायचा असतो तो जास्त वापरायला लागतो, कारण राईस बेस वापरल्याशिवाय बिर्याणीला दम लागत नाही.
हं. दम लागत.
त्याचा एक फ्लेवर ज्या वेळेला स्लो कुकिंगला चालू होतो तो वरती लागतो आणि मग त्यानंतर त्या बिर्याणीला एक मस्त असा दमदार फ्लेवर.
बरोबर. बरोबर. हं. हं. मध्ये एकदा जाताना मी बघितलेलं दोनशे रुपयाला किलो बिर्याणी.
काय असं काय हे एकोणपन्नास रुपये सारखंच आहे सगळं, दोनशे काय शंभर काय
<laughs> पण त्याने बोर्ड लावलाय अक्षरशः. <laughs> म्हणजे त्यांची वजनावर असणार.
बोर्ड. बस प्रत्येकाची काहीतरी क्लुप्ती असते.
हं. हं. हं.
कोण म्हणते वाटीभर आमरस पन्नास रुपयाला वाटी एवढीशीच असते.
<laughs> ओके.
तसं आहे.
तर छान गप्पा झाल्यात आपल्या तशा. तर वर्ल्ड बिर्याणी डे निमित्त आज आपण रामेश्वर पत्की साहेबांची अ, एवढी चर्चा केलेली आहे. तर तुम्ही नक्की या राजवीर बिर्याणीला आणि तुम्हा सगळ्यांना पण वर्ल्ड बिर्याणी डेच्या खूप खूप शुभेच्छा आणि बिर्याणी नक्की खावा.
नक्की.
चल, thank you. बस. झाला, चांगला झाला.
मस्त ना?
तुम्हाला काही सांगायची गरजच नाही.
अहो काय ते रुटीनवर काय होते.
<laughs>